लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यातील निवडणूक प्रचाराचा आज शेवटचा दिवस आहे. विदर्भातल्या 7 जागांसाठी 11 एप्रिलला मतदान होत आहे. वर्धा, रामटेक, Nagpur, भंडारा गोंदिया, गडचिरोली चिमूर, चंद्रपूर, यवतमाळ, वाशिम या लोकसभा मतदारसंघांसाठी मतदान होत आहे. त्यासाठी सुरू असलेला प्रचार आज संध्याकाळी 5 वाजता संपणार आहे. त्याआधी जास्तीत जास्त मतदारांशी संपर्क साधण्याचा प्रयत्न सर्वच राजकीय पक्षांकडून केला जातोय. कुठे भव्य पदयात्रा तर कुठे सभा घेत विजयी करण्याचं मतदारांना आवाहन केलं जात आहे. राजकीय आरोप प्रत्यारोपांनी गाजलेल्या प्रचाराचा आजचा शेवटचा दिवस आहे.
ताईंचा अनुभव आहे दोन निवडणुकीचा.
तर या संदर्भात आपण अधिक माहिती जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी अमर काणे यांच्याकडून. अमर, काही तास उरलेत प्रचाराला, पूर्व विदर्भात पहिल्या टप्प्यात मतदान होत आहे आणि सगळ्यांचं लक्ष इकडे आहे. महत्त्वाच्या लढती सुद्धा या आहेत इथे. काय एकंदरीत संपूर्ण प्रचाराच्या काळात घडलेलं दिसलं आणि आज नेमक्या काय महत्त्वाच्या घडामोडी घडणार आहेत?
सुवर्णा, फक्त 9 तास राहिले आहे प्रचार संपायला आणि शेवटल्या टप्प्याचा प्रचार आहे. आज भाजपाकडनं बघायला गेल्यास तर राष्ट्रीय अध्यक्ष येतात आहे स्वतः अमित शाह आणि राजनाथ सिंग चंद्रपूर, बल्लारपूर येथे सभा घेणार आहे. आणि एकूणच जो मला प्रत्येक ठिकाणी सुरुवातीला काही ठिकाणी भाजपाच्या लढती एकतर्फी होतील असं वाटत होतं, पण त्यानंतर प्रचंड चुरस निर्माण झाली. Nagpur व्यतिरिक्त प्रत्येक ठिकाणी जबरदस्त अशी चुरस आहे. सुरुवातीच्या काही सभा लहान झाल्या, पण गोंदियात झालेली नरेंद्र मोदी यांची सभा मोठी होती. वर्ध्याला झालेल्या मोदींच्या 2 सभा, राहुल गांधी यांनी 3 सभा घेतलेल्या आहे. एकूणच वातावरण चांगलंच तापलेलं आहे.
हो
आता अवघे 9 तास राहिले आहे. आता आपण नितीन गडकरी यांच्या निवासस्थानाच्या बाहेर आहे. आज पश्चिम Nagpur मध्ये त्यांची रॅली आहे मोठी. Nagpur च्या प्रत्येक विधानसभा क्षेत्रामध्ये त्यांनी एक मोठी रॅली घेतली. आज प्रचाराचा सांगता करताना जरी अमित शाह हे करणार असले तरी आजची ही रॅली फार महत्त्वपूर्ण आहे, कारण की Nagpur ला संपूर्ण पिंजून काढलेलं आहे आणि एकूणच सुरुवातीला कुठेतरी वाटत होते एकदम एकतर्फी लढत होईल, पण नाना पटोले यांनी कुठेतरी थोडंफार आव्हान नक्कीच निर्माण केलेलं आहे. आणि पण भाजपाचे कार्यकर्ते सुद्धा कंबर कसून पूर्ण मैदानात उतरलेली दिसते.
हो हो
आपण पाहू शकतो इथे तयारी लागलेली आहे. संपूर्ण भाजपाची यंत्रणा कार्याला लागलेली आहे. 108 नगरसेवक पालिकेतले असो की पूर्ण संघ प्रचारक असो, संपूर्णपणे आता मैदानात उतरलेले दिसत आहे. आणि आजच्या 6 वाजेपर्यंत ही प्रचाराचा तोफा सुरू राहतील आणि त्यानंतर या थंडावतील.
निश्चित
पण एकूणच संपूर्ण पूर्व Vidarbha आणि यवतमाळसह बघायला गेल्यास तर प्रचंड अशी वातावरण तापलेलं आहे आणि संध्याकाळी 6 पर्यंत या आरोप प्रत्यारोपांच्या फेरी सुरू राहतील. सुवर्णा.
निश्चित अमर, धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी तुम्हाला.